जास्त वेळ घेणार नाही आहे. शॉर्टमध्ये मी माझा परिचय करून देईन आणि वेलजेनिक्समध्ये मी आतापर्यंत काय केलं हे थोडंसं सांगेन. सो नाव Anand Gadhe, ex officer, government of Maharashtra. Maharashtra गव्हर्मेंटमध्ये me officer म्हणून एकोणतीस वर्षे जॉब केला. किती? एकोणतीस वर्षे. काय माझं एज असेल आता कोणी सांगू शकेल? हां, माहीत आहे तुम्हाला याचा अर्थ. मी कालच्या दोन जानेवारीला सिक्स्टी एट कंप्लीट केलं आणि सिक्स्टी नाईनमध्ये आता माझं रनिंग एज आहे. एकोणतीस वर्ष जॉब केला. किती लोक इथे जॉब करतात मित्रांनो? नम्र विनंती, एकोणतीस वर्ष जॉब करू नका, करा जॉब, पण योग्य एजमध्ये जॉबला रिझाईन करा. वेलजेनिक्स आहे ना, हे जॉबलेस लोकांना जॉबलेस करायला लागलेले, जॉबमधून बाहेर काढतायत. कालच्या सहा मार्चला माझ्याबरोबर एक तरुण दीड वर्षापूर्वी जॉईन झाला आणि सव्वा लाखाचा जॉब सोडून मॅडम फुल टाईम आला आणि फुल टाईम आज वेलजेनिक्स करतोय. कारण मी जॉब सोडला म्हणून आज मला बघून लोक जॉब सोडतायत. सो मित्रांनो, एकोणतीस वर्षानंतर जेव्हा मागे वळून बघितलं, माझी पन्नाशी क्रॉस झाली होती. पन्नास वर्ष मी पास केले होते आणि मागे वळून बघितलं तेव्हा लक्षात आलं, नोकरी it's a no career, only bread and butter. म्हणून म्हटलं एकोणतीस वर्ष जॉब करू नका. मग मी व्यवसायात आलो, एकापेक्षा अनेक व्यवसाय केले आणि शेवटी शेवटी माझा स्वतःचा व्यवसाय होता. मी कॅटल फीडमध्ये डील करत होतो. आणि धंदा करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पैसा टाकावा लागतो. आणि पुढची पंधरा वर्षे मी धंद्यामध्ये होतो. शेवटचा धंदा करताना मी तीस लाखाची इन्व्हेस्टमेंट केली होती आणि हे तीस लाख घेण्यासाठी मला बँकेत मी गेलो होतो, तर बँकेने मला नकार दिला, कारण त्यावेळेला माझं वय होतं पासष्ट. पण त्यातल्या एका बँकेने मला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुमचा प्रोजेक्ट चांगला दिसतोय, आम्ही तुम्हाला कर्ज देऊ, पण बँक कर्ज देताना पहिल्यांदा हा विचार करते कर्ज कसं फेडलं जाईल. त्यांनी सांगितलं तुम्हाला आम्ही तीस लाख देऊ, पण त्यासाठी तुम्हाला मॉर्गेज द्यावा लागेल. आणि माझ्याकडे मॉर्गेज देण्यासाठी फक्त माझं घर होतं, ज्या घराची कॉस्ट होती सव्वा करोड. मला कर्ज किती हवं होतं?
मी सव्वा करोडचं घर गहाण टाकलं आणि तीस लाख रुपये उचलले. आयुष्यात निर्णय फार महत्त्वाचे असतात दोस्तो. वयाच्या पन्नास वर्षी निर्णय घेतला सरकारी जॉब सोडण्याचा, जो माझा स्वतःचा होता. दुसरा निर्णय, सव्वा करोडचं घर गहाण ठेवून कर्ज उचललं. किती? तीस लाख. धंदा सुरू झाला, गोडाऊन होतं कोल्हापूरमध्ये, छानपैकी चाललं होतं, सेटल झालं होतं बिझनेसमध्ये. बावीस मार्च दोन हजार वीसला लॉकडाऊन लागला आणि चालता बोलता धंदा. आता हे कर्ज घेतलेलं माझ्या मित्रांना माहीत होतं. माझ्या मित्रांचे मला फोन आले, धंदा चालू आहे का? तर म्हटलं नाही, तुम्हाला सांगितलं होतं, एकतर तुमचं वय बोनस, सध्या तुम्ही बोनस लाईफ जगताय, त्यात तीस लाखाचं कर्ज घेतलं आणि सव्वा करोडचं घर गहाण टाकलं, उद्या मुलं रस्त्यावर येतील. मी त्यांना विचारलं, सत्य आहे, लॉकडाऊन लागेल मला माहीत नव्हतं, पण घर कुणी गहाण टाकलं? तर म्हणे तुम्ही. कर्ज कुणी घेतलं? तर म्हणे तुम्ही. ई एम आय कोण फेडणार आहे? तर म्हणे तुम्ही. म्हटलं मग तुम्ही का टेन्शन घेताय? Why you are taking tension? कर्ज मी घेतलंय, घर मी गहाण टाकलंय, फेडणार मी आहे, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणे सर तुम्ही अजूनही सिरियस नाही आहेत लाईफमध्ये. म्हटलं जर माझा धंदा चालू करण्यासाठी जर त्यांनी मला मार्गदर्शन केलंय आणि धंदा जर बंद पडलाय तर हे फेडण्यासाठी तोच काहीतरी मार्ग देईल. आणि बावीस मार्च, ट्राय टू अंडरस्टँड, बावीस मार्च ला लॉकडाऊन लागला, बरोबर दोन महिन्यानंतर बावीस मार्च, बावीस एप्रिल आणि बावीस मेला एक फोन आला आणि त्या एका फोननी माझं आयुष्य थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये चेंज केलं. त्यांचं नाव आहे, म्हणून जसे तुम्ही इथे आलात प्रत्येकजण म्हणतोय ज्यांनी कोणी तुम्हाला इथे आणलंय त्याचे thanks म्हणा, भले तुम्ही आमच्यासोबत या अथवा येऊ नका. कुमार मेटांगे नावाचे माझे मित्र, बारा तेरा वर्षाचे संबंध असलेले, त्यांचा मला कॉल आला, जे स्वतः पत्रकार आहेत. त्यांनी मला कॉल केला, इकडची साधक बाधक इकडची तिकडची चर्चा झाली आणि त्यांनी मुद्द्याला हात घातला. सर म्हणे एक अपॉर्च्युनिटी आहे. काय म्हणाले? सर एक अपॉर्च्युनिटी आहे. बघा, मी तीस लाखाचं कर्ज घेऊन धंदा करत होतो.
धंदा बंद पडलाय, तीस लाख कसे फेडायचं, माझ्यासमोर कुठलाही मार्ग नाही. आणि समोरून सर काय म्हणतात, एक अपॉर्च्युनिटी. ऐकण्याची मानसिकता असेल त्यावेळेला
नाही.
मी बोलू शकत होतो, अहो सर कसली अपॉर्च्युनिटी सांगताय, तीस लाखाचं कर्ज डोक्यावर आहे, चालता बोलता धंदा बंद झालाय. पण मी असं नाही म्हणालो. वाय? जसे ते अपॉर्च्युनिटी बोलले माझे कान टवकारले, कारण मला अपॉर्च्युनिटीची आवश्यकता होती. O stands for opportunity. It is in today. O O O stands for O today.
Opportunity.
टुडेमध्ये एक ओ आहे, टुमारोमध्ये is it in yesterday? पण आम्ही सामान्य लोक, मॅडम सरकारी नोकर आहात, सरकारी कार्यालयात लोक आली ना की कालची चर्चा करतात, काल काय झालं, खरंय का, परवा काय झालं. आणि माझ्या आजला मी कालमध्ये रूपा रूपांतर करतो. माझ्या आजला मी कश-, कशामध्ये रूपांतर करतोय? Try to understand my dear friend. आपली प्रगती नसण्याचं कारण हे एक फार महत्त्वाचं कारण आहे, कारण आम्ही आजमध्ये कालची चर्चा करतो, आम्ही आज एन्जॉय करत नाही आहोत. टुडेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? प्रेझेंट. उद्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? टुमारो.
Tomorrow.
आणि कालला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Yesterday.
परमेश्वराने तुम्हाला प्रेझेंट केलंय टुडे, पण लोकांच्या चेहऱ्यावर बारा वाजलेत. They are not enjoying the today. बावीस मेला जेव्हा मला समोरून अपॉर्च्युनिटी सांगितली, मी सरांना इमिजिएट विचारलं, सर काय अपॉर्च्युनिटी आहे? तर त्यांनी मला समोरून प्रश्न विचारला, तुम्हाला शेअर मार्केटबद्दल काय माहिती आहे? काय म्हणाले? तुम्हाला शेअर मार्केटबद्दल काय माहिती आहे? आणि वयाच्या पासष्टीत माझं शेअर मार्केटप्रती असलेलं अज्ञान मी त्यांच्यासमोर व्यक्त झालं. मी त्यांना काय म्हणालो, सर तुम्ही ते शेअर मार्केट बोलताय ते हर्षद मेहतावालं तर नाही? तर सर म्हणाले अगदी बरोबर, तेच. आपल्याला काय माहीत असतं ते बघा. इमिजिएट मी त्यांना विचारलं, त्याला तर लोक सट्टा आणि जुगार म्हणतात. तर सर म्हणाले हां, काही अंशी बरोबर आहे. परत मी म्हणालो, मग त्याच्यामध्ये लोक डुबतात. तर म्हणे हे पण बरोबर आहे, पण हे अर्ध सत्य आहे. काय म्हणाले ते? हे जे काय तुम्ही म्हणता हे अर्ध सत्य आहे.
अर्धसत्य.
मग इमिजिएट पुढचा प्रश्न, मग सर पूर्ण सत्य काय? सरांनी एकाही मिनिटाचा विचार न करता मला म्हणाले, जर तुम्हाला पूर्ण सत्य जाणून घ्यायचं असेल तर शिकावं लागेल. काय म्हणाले?
शिकावं.
शिकावं लागेल म्हणणाऱ्यांचं वय पंचेचाळीस आणि ज्यांना शिका म्हणतात त्यांचं वय पासष्ट वर्ष. काय उत्तर दिलं पाहिजे? काय उत्तर दिलं पाहिजे? आता शिकून काय करू, हे माझं वय शिकायचं आहे का? दिलं असतं की नाही? मी तसं उत्तर नाही दिलं. मी त्यांना विचारलं, सर मी शिकू शकतो? काय म्हणालो मी? सर मी शिकू शकतो? सर म्हणाले हंड्रेड पर्सेंट शिकू शकता. गेली बारा तेरा वर्ष मी तुम्हाला पाहतोय, मी तुम्हाला जाणतोय, तुमच्यात ती क्वालिटी आहे. म्हटलं काय करावं लागेल? काय ना म्हणजे पॅन कार्ड आधार कार्ड पाठवून द्या. पाठवून दिलं. तेवीस मे दोन हजार वीसला मी ॲडमिशन घेतलं, विद्यार्थी बनलो वयाच्या पासष्टीत. आज मला अजूनही चार वर्ष पूर्ण झालेली नाही. मॅडमनी काय सांगितलं? कमीत कमी सहा व सहा महिने, आठ महिने, वर्षभर तुम्ही कॉन्सन्ट्रेट व्हा आणि हे शिका. निश्चित मला तेवढा वेळ लागला असेल की नाही? सहाव्या महिन्यात मी शिकलो, आठव्या महिन्यात मी प्रॅक्टिस केली. आज मला बरोबर तीन वर्ष आणि सात महिने झालेले आहेत. किती? त्यातलं एक वर्ष कोविड, अकरा महिने कोविड होता ना, म्हणजे बघायला गेलं तर दोन वर्ष आणि सात महिने. माझं अर्निंग ऐकायचं आहे, fifty four lakhs I earn from this WealthGenics. Fifty four lakhs. वयाच्या तेवीसव्या वर्षापासून पैसे कमवण्यासाठी मार्केटमध्ये बाहेर पडलो आणि पुढची बेचाळीस वर्ष मी पैसे कमवण्यासाठी प्रयत्न करत होतो. जेवढं मी बेचाळीस वर्षात पैसे नाही कमवू शकलो ना, ते वेलजेनिक्समध्ये कमवू शकलो. किती कमवले मी? कर्ज किती होतं? कर्जमुक्त, कर्जमुक्त लाईफ जगायला आवडेल, कमवितस. उरले किती? खाली एकोणीस लाखाची क्रेटा उभी आहे. खाली एकोणीस लाखाची क्रेटा उभी आहे at the age of sixty seven. This is आता हे माझं मोठेपण नाही आहे. हे मी तुम्हाला का सांगतोय? हे माझं मोठेपण नाही आहे, ही ह्या प्लॅटफॉर्मची ताकद आहे. नाही तर मी याच्या आधी कमवू शकलो असतो ना. Because of this platform. मार्केटमध्ये मित्रांनो आज आपण लाखो तरुण, आज आपण लाखो तरुण एका आशेपोटी मोर्चामध्ये सामील होताना पाहिले का?
या परिसरामध्ये लाखो तरुण मोर्चामध्ये सामील होत आहेत एक आशेवर की आम्हाला रिझर्वेशन मिळेल, आम्हाला नोकरी मिळेल आणि पैसे मिळतील. पण एक तरुण लॉकडाऊनमध्ये एक दिशा घेऊन आला. जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी, डॉक्टर बाबूराव पळेकर. लॉकडाऊनमध्ये सोळा एप्रिल दोन हजार वीसला एक दिशा घेऊन आलं आणि आज लाखो तरुणांच्या दशा बदलून टाकलेल्या आहेत मित्रांनो. Try to understand. सुरुवातीला ज्या वेळेला मला इथे सांगितलं गेलं हर घर एक ट्रेडर, मला ही गोष्ट कळली नव्हती. मी माझ्या इंट्रोड्युसरला विचारलो, सर हे हर घर एक ट्रेडर नेमकं काय? ट्रेडिंगमधलं काय कळत नव्हतं. ते म्हणाले ह्या कंपनीचा उद्देश आहे की प्रत्येक कुटुंबातल्या एका व्यक्तीनी हे ट्रेडिंग शिकलं पाहिजे आणि ट्रेडिंग केलं पाहिजे, जेणेकरून आर्थिक विवंचनेपासून त्याच्या पुढच्या पिढ्या सगळ्या मुक्त होतील. म्हटलं सर हे असं होऊ शकतं? तर म्हणे शंभर टक्के होऊ शकतं. तीच गोष्ट लक्षात ठेवली, ट्रेडिंग समजून घेतलं, शिकलो आणि माझ्या दोन्ही मुली ट्रेडिंग करतात. हर घर एक ट्रेडर नाही, हर घर तीन ट्रेडर. तर मित्रांनो, कॉन्सेप्टला समजून घ्या. आयुष्यात पुढे जाण्यासाठी वेलजेनिक्स नावाची जी कंपनी समोर आले ना, ही कंपनी छोटी नाही आहे. ही तुमचं भलं तर करतेच आहे. आपण पैशानी पैशानी विचारांनी सगळ्यांनी मोठं होतच आहोत, पण साथ साथ माझ्या राष्ट्राच्या इकॉनॉमीलाही सपोर्ट करते मित्रांनो. आज मॅडम किती ऍडमिशन आहेत आपल्याकडे?
More than thirty two ये
नाही नाही, total total eighty five eighty five plus.
total eighty four
मला तुम्ही सांगा, एकोणतीस हजार पाचशे मधून चार हजार पाचशे जी एस टी गव्हर्नमेंटला जाते. पंच्याऐंशी हजार गुणिले चार हजार पाचशे एवढा जी एस टी गव्हर्नमेंटला गेला. गव्हर्नमेंटच्या इकॉनॉमीला सपोर्ट होतो नाही होतोय? मग या कंपनीला धक्का लागेल का? आज मी चोपन्न लाख रुपये अर्निंग केलं, मला पैसा येतो बँकेमार्फत, म्हणजे मी टॅक्स भरतो. ही कंपनी काय समजून घ्या. ही कंपनी जो घेणार आहे ना त्याला देणारा बनवते. कसं? एकोणतीस वर्ष गव्हर्नमेंटचा जॉब केला, पेन्शन असेल की ना मॅडम? मला तीस हजार पेन्शन आहे मला. काय मी घेणार होतो ना, गव्हर्नमेंटकडे जाऊन घेत होतो ना दर महिन्याला.
या कंपनीने तीन वर्षात मला मिळालेल्या पेन्शनच्या चौपट मी टॅक्स भरतो मित्रांनो. मी देणारा झालो, घेणाऱ्याला देणारा झालो. सो या कंपनीला इझी घेऊ नका. आज भारतामध्ये eighty percent of the people below poverty line आहे. Below poverty line, B P L खाली लोक आहेत ना. कुठलाही रेशनिंग कार्ड. आज हीच अपॉर्च्युनिटी मी सहा महिनेपूर्वी एका स्लममधल्या मुलाला ही अपॉर्च्युनिटी सजेस्ट केली, तर त्याचे वडील काय म्हणाले मॅडम की नाही नाही, ह्याच्यात काय दम नाही, हा काय करू शकत नाही. म्हटलं मुलगा तुमचा की माझा? तो म्हणे माझा. म्हटलं तुम्ही मुलाबद्दल असा विचार करता? म्हटलं या मुलामध्ये क्वालिटी आहे, मी सांगतो म्हणून या मुलाला ॲडमिशन करा. सतरा वर्षाचा मुलगा होता, आत्ता त्यांनी बारावीची परीक्षा दिली. मॅडम कालच्या एक्झाममध्ये फर्स्ट आला ऑल ओव्हर इंडिया. होय, स्लममधला मुलगा आहे. See the opportunity, try to understand my dear friends. जर वेलजेनिक्स नसती तर ह्या मुलाला कधीच अपॉर्च्युनिटी मिळाली नसती. आज त्याचे वडील सतत त्याचे कौतुक करतात. सो मित्रांनो, ह्या वेलजेनिक्सला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात पुढे जायचं असेल तर सगळ्यात पहिलं स्वतः समजून घ्या. मला कौतुक वाटतं ह्या तीन जवान, तीन ह्या तीन एक मुलांचं. आज मार्केटमध्ये ह्या मुलांचं खेळण्याचं, उरण्या उरण्याचं, बागडण्याचं वय आहे, पण आज ते मी बघतोय त्यांच्याकडे कंटिन्युअसली शब्दाकडे शब्दाकडे त्यांचं लक्ष आहे. यांचे जर पालक असतील तर तुम्ही खरोखर खुशनशिबी आहात की आज ही मुलं या ठिकाणी एक चांगले संस्कार घेऊन बाहेर जाणार आहेत. फक्त त्यांची निराशा करू नका. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. Thank you so much.